नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत.
लोकसभा निवडणुकीसाठी congress पक्षाने काल पंधरा उमेदवारांची यादी जाहीर केली होती. त्यानंतर आणखी बारा उमेदवारांची यादी आज जाहीर केल्याचे वृत्त आहे. महाराष्ट्रात सांगलीतून प्रतीक पाटील यांना पुन्हा उमेदवारी दिल्याचे, तर नांदेडमधून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांना congress पक्षाने उमेदवारी बहाल केल्याचे खात्रीशीर वृत्त आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँक सांगलीमध्ये एकोणीस वर्षांनी नोकरभरती निघाली असताना नोकरभरती परीक्षेसाठी दोन हजार रुपये प्रत्येकी परीक्षा फी आकारून दिलीप पाटील यांच्या जिल्हा बँकेने दुष्काळी भागातील तरुणांची क्रूर चेष्टा केली आहे. याबाबत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आज जिल्हा बँकेचे कार्यकारी संचालक मानसिंग पाटील यांना भेटून निवेदन दिले. निवेदनामध्ये म्हटले आहे की जिल्हा बँकेत एकोणीस वर्षांनी नोकर भरती होत आहे. या नोकर भरतीमध्ये दोन हजार रुपये प्रत्येकी परीक्षा फी ठेवलेली आहे, ती अतिरिक्त आहे. सर्वसामान्य व खास करून दुष्काळी भागातील तरुणांना न परवडणारी आहे. पण जिल्हा बँकेच्या व्यवस्थापकांनी जिल्ह्यात दुष्काळच नाही आणि दुष्काळी माणसाकडे दोन हजार रुपये नसतील का, अशा अविभावार्थ ही फी लादलेली आहे. या भरती प्रक्रियेला किती खर्च होईल याचे अंदाजपत्रक जिल्हा बँकेकडे नाही. त्यामुळे केवळ या भरती प्रक्रियेच्या ठेकेदाराचे पोट भरण्याकरिता ही अतिरिक्त परीक्षा फी ठेवलेली आहे. ती कमी करावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर एम एस सी आय टीची M S C I T परीक्षेची अट रद्द करून परीक्षानंतर ती M S C I T पात्र तरुणांकडून सहा महिन्यात करून घ्यावी व खुल्या प्रवर्गासाठी वयाची मर्यादा एकवीस ते पस्तीस केलेली आहे, ती एकवीस ते चाळीस करावी अशी निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष संदीप टेंगले, मनी मनसे मनिवेसे जिल्हाध्यक्ष कृष्णा मोहिते, शहर अध्यक्ष विनय पाटील, कुमार सावंत, संदेश बामणे, विशाल बामणे व आदी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
मतदान केंद्रांवरती येण्यापूर्वी ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट मशीन विविध स्तरांवरती तपासली जाते. तसंच ज्या ठिकाणी या मशीन्स ठेवल्या जातात त्या ठिकाणी चोवीस तास सी सी टी व्ही आणि पोलीस पहारा असतो. त्यामुळे या मशीन्समध्ये कोणताही फेरफार किंवा बदल करता येत नाही. त्यामुळे समाज माध्यमांमध्ये याबाबतच्या येणाऱ्या संदेशातील अफवांवरती विश्वास न ठेवता या यंत्रणेबाबत खात्री बाळगावी असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केलं. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मिरजेत आयोजित अभिरूप मतदान मोक पॉल प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रभारी अपर जिल्हाधिकारी विवेक अगवणे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला, मिरजेचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विकास करात, तहसीलदार सर्वश्री शरद पाटील, डॉक्टर योगेश खरमाटे आणि सचिन पाटील आदी उपस्थित होते.
आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुका या ई व्ही एम मशीननेच होणार असून या प्रक्रियेबद्दल लोकांमधील वेळोवेळी होणाऱ्या टीका टिप्पणीतून निर्माण झालेला संभ्रम दूर व्हावा यासाठी जिल्हाधिकारी, निवडणूक यंत्रणेतील अन्य अधिकारी, कर्मचारी, विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, माध्यम प्रतिनिधी, मतदार यांच्या उपस्थितीत एकशे पासष्ट मशीन्सवरती दिवसभर E V M V V PAT machine अभिरूप मतदान मोकपॉल घेण्यात आलं. मतदान प्रक्रियेतील ई व्ही एम मशीन हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं E V M V V PAT machine seal केल्यानंतर कोणतीही कमांड देऊन त्यामध्ये कोणतेही बदल करता येत नाहीत. हे मशीन्स ज्या ठिकाणी ठेवली जातात त्या ठिकाणी चोवीस तास पोलीस पहारा असतो. तसंच त्या ठिकाणी पूर्व परवानगीशिवाय आणि नोंदवहीत नोंद केल्याशिवाय प्रवेश करता येत नाही, त्या त्यामध्ये चिप बसवता येत नाही, असं जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी प्रात्यक्षिकांद्वारे E V M V V PAT machine व मतदान प्रक्रियेबाबत Electronic Corporation of India E C I यांच्या तज्ज्ञांनी उपस्थितांना इत्यंभूत माहिती दिली. तसंच उपस्थितांचं शंका निरसन करण्यात आलं. एका सेटमध्ये एक V V PAT, bullet unit आणि कंट्रोल युनिट असतं. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या यंत्रणेची प्रा प्रथमस्तरीय तपासणी करण्यात आली. याचा अंतिम टप्पा अभिरूप मतदान आहे. यामध्ये पाच टक्के मशीनचे मोकपॉल करण्यात आले. यामध्ये एक टक्का मशीनवरती बाराशे मोकपोल, दोन टक्के मशीनवरती एक हजार मोकपोल आणि दोन टक्के मशीन्सवरती पाचशे मॉकपोल घेण्यात आले. यासाठी ई सी आय एलचे तेहतीस अभियंते तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे साठ कर्मचारी कार्यरत होते. अभिरूप मतदान झाल्यानंतर E V M V V PAT machine प्रथमस्तरीय तपासणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री सुहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक श्री शशिकांत बोराटे यांनी वाढते मोटारसायकल चोरीचे प्रमाण पाहून सांगली मिरज विभागामध्ये सक्त पेट्रोलिंग करून मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्याच्या सूचना दिल्याप्रमाणे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांनी मोटारसायकल चोरीतील आरोपीचे शोध कमी पथक तयार केले. त्याचप्रमाणे दिनांक सात मार्च दोन हजार एकोणीस रोजी सांगली विभागामध्ये पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिंदे सह पोलीस फौजदार Vijaykumar, police head constable Nilesh Kadam, Sure Sudhir Gode, Biroba Narale, Sandeep Patil, चालक अरुण सोकटे असे खाजगी वाहनाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत स्फूर्ती चौकाजवळ आले असता पोलीस नाईक बिरोबा नरळे यांना एका खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेस्पायर जिमपासून पॅगो कंपनीची ॲप्रिला मोपेड स्पोर्ट्स बाईक चोरीस गेलेली. त्यामध्ये फुटेजमधील संशयित दोघे इसम हे स्फूर्ती चौकात थांबले असल्याची माहिती मिळाली. त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिंदे व पोलीस स्टाफने त्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी आपली नावे शुभम दत्ता काळे वय वर्षे एकवीस, राहणार चाणक्य चौकाजवळ विजयनगर रोड सांगली व दुसरा तो बाल अपचारी असल्याचे समजले. त्याच्याकडे विश्रामबाग पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या गुन्ह्यातील रेस्पायर जिममधील फुटेजच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्या दोघांनी सदरची गाडी आम्हीच चोरी चोरी केली असल्याचे कबूल केले.
त्या चोरलेली ॲप्रिला मोपेड स्पोर्ट्स बाईकची किंमत पन्नास हजार रुपये व चोरी करण्यासाठी वापरलेली टी व्ही एस ज्युपिटर वाहन पन्नास हजार रुपये असा एकूण एक लाख रुपयाचा मुद्देमाल पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिंदे यांनी जप्त केला व रिपोर्टने विश्रामबाग पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम दोन हजार एकोणीस येत्या दहा मार्चला राबवण्यात येणार आहे. याबद्दलची अधिक माहिती उपायुक्त स्मृती पाटील यांनी पत्रकारांना दिलेली आहे.
दहा मार्च दोन हजार एकोणीस पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम घेण्यात येणार आहे. माननीय आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेने संपूर्ण तयारी केलेली आहे. यामध्ये आर सी एच जो आमचा द आरोग्य विभाग आहे त्या विभागानं संपूर्ण पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेची तयारी केलेली आहे. त्यामध्ये जवळजवळ दोनशे अठ्ठावन्न बूथ्स तयार केलेले आहेत. या बूथमध्ये आशा वर्कर्स आहेत, आरोग्याचे कर्मचारी आहेत, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून ही मोहीम यशस्वीरित्या राबवण्यात येणार आहे. यासाठी जे आवश्यक प्रशिक्षण होतं ते पंचवीस आणि सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला सर्व स्टाफला दिलेले आहे. आवश्यक जो औषध साठा किंवा लसीकरणाच्या ज्या वाईल्स असतात त्या प्राप्त झालेल्या आहेत. बफर स्टॉक म्हणून वीस टक्के वाईल्स आमच्याकडे ॲवेलेबल आहेत. तसेच एकोणीस मोबाईल बूथ्सही आम्ही त्या दिवशी तयार केलेले आहेत, जे सर्व बस स्थानके, रेल्वे स्टेशन्स असतील या सर्व ठिकाणी, ट्रान्सपोर्टच्या ठिकाणी ॲवेलेबल असणार आहेत. तसेच त्यानंतर अकरा फेब्रुवारीनंतर म्हणजे सोमवारनंतर पाच दिवस सलग घर ते घर याबाबतचा सर्वे होणार आहे, जेणेकरून कोणताही मुलगा मुलगी या लसीकरणापासून वंचित राहणार नाहीत याची दक्षता आम्ही घेणार आहोत. आमचा पूर्ण स्टाफ सज्ज आहे. प्रसिद्धीकरणासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. स्थानिक पातळीवर जे R C H health posts आहेत त्या हेल्थ पोस्ट पोस्ट्स निहाय तिथं रॅलीज काढलेल्या आहेत. माहितीपत्रकं आणि आशा वर्कर्सच्या माध्यमातून सर्व माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळं शंभर टक्के लसीकरण मोहीम यशस्वी होणार याबाबत महानगरपालिकेने सर्वतोपरी प्रयत्न म्हणण्यापेक्षा सर्व तयारी केलेलीच आहे आणि शंभर टक्के लसीकरण मोहीम होणार आहे. सर्व नागरिकांना महानगरपालिकेच्या वतीनं आवाहन करत आहे की ह्या पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचा फायदा घ्यावा. सर्व मुलांना लसीकरण करावे. कोणताही मुलगा मुलगी यापासून वंचित राहणार नाही याबाबत सर्व पालकांनीही याची दक्षता घ्यावी आणि या मोहीम यशस्वी करण्यासाठी महानगरपालिकेने सहकार्य करावे. धन्यवाद.
आचारसंहितेच्या काळात राजकीय तटस्थता काटेकोरपणे पाळा. उपविभागीय पोलीस अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी स्ट्रॉंगरूमला भेट द्यावी व त्याबाबतचा अहवाल द्यावा. लोकसभा निवडणुका शांततेत, कायदा सुव्यवस्थेत पार पाडण्यासाठी निवडणुकीच्या सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवावा. निवडणूक भारत आयोगाच्या सर्व निर्देशांचा सूक्ष्म अभ्यास करून त्यांचं तंतोतंत पालन करावं, अशा सूचना जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज दिल्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित सांगली लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं आदर्श आचारसंहिता कामकाजाच्या अनुषंगानं कायदा व सुव्यवस्थेच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विजय देशमुख, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, निवासी नायब तहसीलदार आदी उपस्थित होते. संवेदनशील मतदार केंद्रांची यादी तयार करून आयोगाच्या सूचनानुसार कार्यवाही प्रस्तावित करावी. प्रतिबंधात्मक कारवाईसाठी प्रस्तावित प्रकरणांचा तात्काळ निपटारा करा, असं सांगून जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी म्हणाले की सिव्हिल्स ॲपचा प्रभावी वापर होणार असून यावर आलेल्या तक्रारींच्या शंभर मिनिटात कारवाई होणं बंधनकारक आहे. त्यासाठी भरारी पथकांचा प्रभावी वापर आवश्यक आहे. या अनुषंगानं भरारी पथकं सक्षम करा. निवडणुकीशी संबंधित उपविभागीय स्तरावरील सर्व यंत्रणांशी समन्वय बैठका नियोजित करा इत्यादींचं इतिवृत्त निवडणूक निर्णय अधिकारी यांना पाठवावं, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्णय जाहीर केला असतानाच खासदार राजू शेट्टी यांनीही हातकणंगलेसोबतच माढ्यातूनही निवडणूक लढण्याचा इशारा दिलाय. तर महादेव जानकर यांनी तर आधीच दंड ठोपटलेत. तर वंचित बहुजन आघाडीनं ॲडव्होकेट विजय मोरेंना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे माढ्यामध्ये चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवण्यात येते. खासदार पवार यांनी दोन हजार नऊ मध्ये माढामधून निवडणूक लढवली होती व चांगल्या मताधिक्यानं ते निवडून देखील आले होते. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना ज्यांना जिल्हा परिषद चालवता आली नाही ते खासदार होऊन काय नेतृत्व करणार? त्यांनी नेतृत्वाचं स्वप्न पाहू नये, असा टोला अध्यक्षा शौमिका महाडिक यांनी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संजय मंडलिक यांचं नाव न घेता लगावला. रामकृष्ण हॉल मार्केट यार्ड इथे जिल्हा परिषदेच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या पोषण पंधरवडा कार्यक्रमाच्या शुभारंभ आणि महिला कायदेविषयक जाणीव जागृती मेळाव्यामध्ये त्या बोलत होत्या. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका यांचे अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावले आहेत. समाजाभिमुख कामं केल्याचं पुन्हा खासदार होण्याची तुमची साथ हवी आहे, असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं.
नगरपालिकेच्या मालकीची जागा असलेल्या माजगावकर माळातील झोपडपट्टीधारकांना उच्च न्यायालयाच्या आदेशाचा आधार घेऊन बेघर करण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र हा प्रयत्न हाणून पाडत झोपडपट्टीधारकांना बेघर होण्यापासून वाचवून केंद्राच्या पंतप्रधान आवास योजनेतून सुमारे दोनशे कोटी रुपयांची घरकुल योजना मंजूर करून घेतल्याचं सांगत सर्वसामान्यांचा खरा कळवळा कोणाला आहे हे जनताच ठरवेल असा टोला खासदार उदयनराजे भोसले यांनी टीका करणाऱ्यांना प्रसिद्धी माध्यमातून लगावला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून डॉक्टर अमोल कोल्हे आणि विलास लांडे हे दोघेही शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. या दोघांपैकी डॉक्टर अमोल कोल्हे यांना तिकीट मिळण्याचे संकेत जास्त असल्याचं म्हटलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर विलास लांडे समर्थक आक्रमक झाले असून विलास लांडे यांना तिकीट मिळालं नाही तर पक्षाचं काम करणार नाही अशी भूमिका विलास लांडे यांच्या समर्थकांनी घेतली आहे. निवडणुकीच्या रिंगणात कोणता उमेदवार उतरवायचा हा निर्णय पक्षांतर्गत घेतला जातो. शिरूर लोकसभेसाठी मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं थेट जनतेकडूनच उमेदवार निवडण्याचा पर्याय अवलंबला आणला आहे. कट्ट्याच्या अणीवर वसली तीन गावं, दोन ओसाड एक वसेचना अशी अवस्था सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारीची झाली आहे. एकोणीसशे बासष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसनं पराभव न बघितलेल्या या मतदारसंघात एकेकाळी उमेदवारीसाठी रस्सीखेच व्हायची, पण आता ती कोणाच्या गळ्यात मारायची अशी गत झाली आहे. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी भाजपनं नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवण्यास प्रारंभ केलाय. पक्षांतर्गत मतभेद बाहेर पडणार नाहीत याची दक्षता देखील घेतली जाते. विद्यमान खासदार संजय पाटील यांनाच पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात असली तरी अंतर्गत घुसळणही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे भाजपची उमेदवारीही निश्चित झाली आहे असं मानलं जात नाही. दुसऱ्या बाजूला काँग्रेसला उमेदवारी निश्चित करण्यात अडचणींना सामोरं जावं लागतंय. संत बाळूमामा महाराज यांच्या सप्ताह सोहळ्यात दोन गटात बुधवारी रात्री क्षुल्लक कारणावरून तुंबळ हाणामारी झाली. मुखेडपासून पाच किलोमीटर अंतरावरील शिरूर दबडे गावात झालेल्या या प्रकरणात एकाचा मृत्यू झाला तर दोघेजण गंभीर जखमी झालेत. या घटनेमुळे गावाचं तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दबडे शिरूर इथं बुधवारी बाळूमामा महाराज यांच्या सप्ताहाचा शेवटचा महाप्रसादाचा दिवस होता. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम सुरू असताना दोन गटात क्षुल्लक कारणावरून वादावादी सुरू झाली. रात्री दहा वाजता हनुमान मंदिराच्या प्रांगणात दोन गटात तुंबळ हाणामारी सुरू झाली. चाकू व तीक्ष्ण हत्यारांचा वापर करत आरोपी परमेश्वर दिगंबर परसे, गंगाधर दिगंबर परसे व अन्य आठ ते दहा जणांनी मिळून जबरी हल्ला केला. त्यात किशन लक्ष्मण बुट्टे वय वर्ष तेवीस याचा मृत्यू झालाय. याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.